नर्मदे हर. राजघाट नर्मदेवरील बडवानी धरणाच्या बॅकवॉटर पाण्यामुळे घाट बुडालेला आहे, त्याच्यामुळे दर्शन होऊ शकत नाही. त्यामुळे लांबूनच नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमेचा 6वा दिवस. सकाळीच 10 वाजता बडवानी शहरात दाखल आणि अशा प्रकारे राजघाटावर आलेलो आहे दर्शनासाठी. दुपारच्या भोजनासाठी सिद्धेश्वर महादेव मंदिर बडवानी इथे थांबलेलो आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. नर्मदे हर, नर्मदे हर.